ही झाली गाडी चालू. आता फक्त हे बाजूला काढायचं. ही एअर क्लीनर काढलं. आता ही ब्रॅकेट ह्याचा बनवलं आहे असं, हे असं ब्रॅकेट बसणार. आता थोडं थोडं तुम्हाला सगळं दाखवतो मी. आता हे ओरिजिनल जाप पाईपचा तयार केलं आहे, पण हे होल मॅच होत नव्हतं, त्याच्यामुळे त्याचं कान कसा कट केलं आहे मी ती ती होल मॅच करण्यासाठी. आता मी जर पॅकिंग करतो मी तयार. आता हे बुलेट माझी ओल्ड, म्हणजे कशाला काम करायला ते लक्षात येईल लोकांच्या. आता ह्याला कार्बोरेटर फोर एस नाही हे बसवलं आहे. हे कार्बोरेटर अल्टर केलं फोर एस चॅम्पियनचं, जुनं कार्बोरेटर आहे जापान. एवढं ही पाईप अल्टर केलं आहे, त्याला टाईट केलं. आता गाडी स्टार्ट करायची. हे झाली गाडी चालू. हे कार्बोरेटर बसवलं, एअर क्लीनर बसवलं, त्याला फिट केलं. ही झाली बुलेट चालू.
फायरिंग कम होईना.
हम्म स्मूथ फायरिंग स्मूथ. हे आमचे मास्तर बघायला लागले गाडी. ही फोर एस चॅम्पियनचं कार्बोरेटर आहे खरा रेस.